नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तर मित्रांनो कांदा दरामध्ये होणार लवकरच सुधारणा सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अबक दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल अस बावीसशे रुपये क्विंटल जास्तीत ज्या दर पंचवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारिंगाव अबक सोळा क्विंटल कमीत कमी पंधराशे दहा सरसंद्राय दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक नऊ क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसाद्रा एकवीसशे जास्तीत ज्याद सव्वीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी बावीसशे सांद्रा चोवीसशे जास्तीत जादव जास सव्वीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मुशी अवक सातशे बावीस क्विंटल कमीत कमी पाचशे सांद्रा चौदाशे जास्तीत जादव तेवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवघ बारा हजार तीनशे तेहतीस क्विंटल कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल सरसंद्राय एकवीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील